या ठिकाणी कथन करते ते सर्वांनी जर लक्ष द्या. काही प्रश्न असेल तर त्याला तुम्ही डायरेक्ट विचारू शकता. मध्ये मगाशी एक माझ्याकडे तक्रार आलेली आहे. तक्रार अशी आहे.
राष्ट्रीय कमिटी अध्यक्ष हेमंत जावरे यांनी इकडे वर यावं स्टेजवर. आणि पहिला बायोडाटा जो आहे पहिला बायोडाटा जो आहे डॉक्टर धनश्री दत्तात्रय पाखरे यांचे वडील डॉक्टर श्रीरंग पाखरे साहेब कुठं असतील त्यांनी वर यावं इकडं.
न्याय निवाडे समिती आणि DN Patange sir, DNJ न्यूजचे CO Dayanand Javir sir, मामांचा सत्कार करण्यात येत आहे. गोडबोले सर, धन्यवाद.
जो
याला सांगा.
हिंदू धर्म समाज आहे, खूप अभिनंदन तुमचा. हा बायोडाटा घ्या तुम्ही.
अपेक्षा काय?
हॅलो, माझं नाव मनोज जयराम काकडे आहे. माझी जन्मतारीख 1/4/1998 आहे. माझं गाव यड्राव आहे. मला काही अपेक्षा नाही आहे. फक्त आमचे जनावर आणि आई वडिलांना सांभाळणे झाले. माझे 2-3 जनावर आहेत, अर्धा एकर जमीन आहे. मी नोकरी करतो, वडील शेती करतात. बाकीचा प्रॉब्लेम काही नाही. Thank you.
धन्यवाद.